मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर भागात गुटखा आणि पान मसाल्याची सर्रास विक्री. गुटखा आणि पान मसाला विक्रीवर महाराष्ट्र शासनाने बंदी घातली आहे. नाशिक शहरामध्ये चोरून गुटखा आणणाऱ्या आणि विकणाऱ्या विक्रेत्यांच्या दुकानावर पोलीस खाते आणि अन्न आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांतर्फे धाडी पडत आहे. असे असली तरी सातपूर भागातील टपरीधारक आणि गुटखा विक्रेते सातपूर पोलीस स्टेशन आणि अन्न औषधी प्रशासन यांना न जुमानता बिनधास्त खुलेआम गुटखा विक्री करीत आहेत. गुटखा विक्री करण्यासाठी गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर बंदी आणावी असा युक्तिवाद समाजातील काही अर्धवट अतिहुशार माणसे मांडतात. मात्र गुटखा विक्रीचा खरा वाहक हा फिरते विक्रेते आणि किरकोळ गुटखा विक्रेते आहेत. ज्या ज्या टपऱ्यांवर गुटखा विकला जातो त्या त्या टपऱ्यांच्या आजूबाजूला रिकाम्या गुटख्यांचे पाऊस सर्रास दिसतात. सातपूर पोलिसांनी वाढती गुंडगिरी, टवाळखोरी याला चांगलाच आळा बसविला आहे. त्याबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे आणि त्यांच्या सहकारी पोलिसांचे कौतुक होत आहे. आता सातपूर पोलिसांनी बेकायदा गुटखा विकणाऱ्या किरकोळ विक्रेत्यांवर आणि आणि दररोज दुकानात टपऱ्यांवर जाऊन होलसेल दरात गुटखा पुरविणाऱ्या फेरी विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी सामान्य नागरिकांची मागणी होत आहे. कोरोना संकट काळात सन्मान टीमने गुटखा विरोधी मोहीम हाती घेऊन अनेक गुटखा विक्रेत्यांना शासनाच्या अन्न व औषधी प्रशासनाच्या मार्फत पाच पाच हजार रुपये दंड ठोठावला होता. गुटख्यामुळे कॅन्सर होतो हे तर जगजाहीर आहे. म्हणूनच ज्यांना सामाजिक आरोग्याची काळजी आहे अशा तरुणांनी सातपूर भागातील गुटखा बंदीसाठी पुढे यावे व गुटखा विक्रेत्यांची नावे आणि फोन नंबर पोलिसांना कळवावेत असे आवाहन सन्मान टीम करीत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.